मित्रांनो, पती पत्नीचं नातं फार भावनिक असतं. या नात्यात भांडणाबरोबर प्रेम, माया, ममत्व अशा अनेक गोष्टी असतात. काहीही झालं तरी या नात्यात पती खचला तरी पत्नी सावरण्यासाठी तयार आहे, तर पत्नीवर कठीण प्रसंग ओढवला तर पती सावरून घेत असतो. सध्या अशाच एका वृद्ध जोडप्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्याही डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओत एक वृद्ध पत्नीला गंभीर अवस्थेत ICUमध्ये दाखल करण्यात आलं आहे. यावेळी ती खचू नये यासाठी तिचा पती किती निस्वार्थ भावनेने तिची काळजी घेतो आहे, धीर देतो आहे हे दिसते आहे. हा व्हिडिओ बिहारमधील आरा भोजपूरमधील आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये वृद्ध पती आपल्या आजारी पत्नीला धीर देताना दिसत आहे. तो आपल्या पत्नीचा हात धरून तिच्या कानाजवळ जातो आणि तिला काळजी करू नकोस, मी आहे ना, तुला काहीही होऊ देणार नाही, तू पूर्णपणे बरी होशील असे म्हणत तिला जगण्यासाठी एक प्रकारचे बळ देतो आहे. या कठीण काळात तिला एकटं वाटू नये यासाठी प्रयत्न करतोय. दोघांमध्ये भोजपुरी भाषेत हे अतिशय भावनिक संभाषण सुरू होत आहे. तर महिला ज्या डॉक्टरकडे ॲडमिट आहे, तर डॉक्टरांनी सांगितले की महिलेला ब्रेन इन्फेक्शन झाले आहे. तिच्या शरीरात सोडियम आणि पोटॅशियमचे प्रमाणही कमी होते, त्यामुळे ती बेशुद्ध पडली होती. तिला बरं करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले जात होते. तज्ज्ञ डॉक्टर तिच्यावर उपचार करत आहेत. अशी आशा आहे की ती लवकरच पूर्णपणे बरी होईल आणि तिच्या पतीसह घरी जाईल. मित्रांनो, हा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, हे खरी प्रेम आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, या प्रेमाची किंमत पैशांमध्ये मोजता येणार नाही. तर आणखी एका युजरनं म्हटलं आहे, असं खरी प्रेम आजकाल कुठे पाहायला मिळत आहे. अशा प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल येत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.
ठीक हो जाई, घबरा ना।